आदिवासींचा दुर्लक्षित इतिहास आणि वर्तमान. जोहार मंडळी, Adivasiyat Voice of Tribes तुमचं स्वागत आहे. मी RAANURADE तुमच्यासोबत आज एका अशा विषयावर बोलणार आहे ज्यावर बोलायला आपण अनेकदा विसरून जातो. तो विषय आहे भारताच्या इतिहासातील आपल्या आदिवासी समाजाची भूमिका आणि संघर्ष. आजचा विषय डॉक्टर जितेंद्र मीना यांचा राष्ट्रनिर्मितीत आदिवासींची भूमिका या पुस्तकातून प्रेरित आहे. या पुस्तकातून आपल्याला कळतं की भारताच्या एकशे चाळीस कोटी लोकांमध्ये आपल्यासारख्या सुमारे पंधरा कोटी आदिवासींचा इतिहास, त्यांच्या कथा, त्यांचा संघर्ष हे साऱ्या मुख्य प्रवाहातून कसं गायब झालं आहे. मित्रांनो, आपण सगळे महात्मा गांधी आणि त्यांच्या योगदानाला ओळखतो, पण तुम्हाला हे माहिती आहे का की गांधीजींना Birsa Munda आणि सिधू कान्हू यांसारख्या आदिवासी नेत्यांनी प्रेरणा दिली होती? काही वर्षांपूर्वीपर्यंत Birsa Munda यांचं नाव फारसं कोणाला माहिती नव्हतं. इतिहासाची गोष्ट सांगताना एक अत्यंत हृदयद्रावक घटना आहे, ती म्हणजे कालीबाई कलासुआ यांची. एकोणीस जून एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळण्याच्या दोन महिने आधी आपल्या शाळेतील शिक्षकांना वाचवताना त्यांना गोळ्या घालण्यात आल्या. अनेक पुस्तकांमध्ये या घटनेला ब्रिटिश सैन्याने घडवून आणलं असं म्हटलं जातं, पण एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये संविधान सभेची बैठक झाली होती आणि स्वातंत्र्य इतकं जवळ आलं असताना ब्रिटिशांनी हे केलं का, हा प्रश्न आजही अनुत्तरित आहे. जलियनवाला बाग हत्याकांडाची गोष्ट सगळ्यांना माहिती आहे, पण तुम्हाला माहिती आहे की त्याहूनही मोठं हत्याकांड मानगडमध्ये घडलं होतं. हे हत्याकांड एकोणीसशे तेरा साली म्हणजे जालियनवाला बागेच्या सहा वर्षांआधी घडलं होतं. गोविंद गुरु यांच्या नेतृत्वाखालील पंधराशेहून अधिक आदिवासींना इथे मारण्यात आलं होतं. त्यांनी केवळ स्वतःच्या हक्कांसाठी, स्वतंत्र भिल्ल राज्यासाठी लढा दिला होता. तरीही या घटनेला इतिहासकार दुसरा जलियनवाला बाग हत्याकांड असं म्हणतात. जेव्हा मानगडची घटना आधी घडली, मग ती दुसरी कशी? हेच आपल्या संघर्षाला कमी लेखण्याचं एक उदाहरण आहे. आजही आपल्या समाजासमोर मोठे प्रश्न आहेत. सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो अस्मितेचा. काही सुशिक्षित तरुण म्हणतात, मी आदिवासी नाही, मी एस टी आहे, किंवा मी भिल्ल आहे पण आदिवासी नाही. याचं कारण त्यांना त्यांची खरी ओळख कधीच शिकवलीच गेली नाही. यासोबतच धर्मांतराचाही एक मोठा मुद्दा आहे. आदिवासींचा मूळ धर्म निसर्गपूजा आहे. काही जण जैन झाले, काही ख्रिश्चन झाले, काही मुस्लिम झाले, तर काही हिंदू झाले. यामुळे आपल्यातच फूट पडली आहे. त्यांच्या दफनविधीसारख्या गोष्टींवरून वाद होत आहेत. मणिपूरसारख्या घटना भविष्यात इतरत्रही होऊ शकतात अशी भीती काही अभ्यासकांनी व्यक्त केली आहे. आपले पूर्वज जमीन, जंगल, पाणी आणि सन्मानासाठी लढले, धर्माच्या नावाने लढले नाहीत. एवढ्या मोठ्या संघर्षातूनही आपली मूळ मूल्य आजही टिकून आहेत. याचं एक सुंदर उदाहरण म्हणजे अतिथी देवो भव. शहरात तुम्ही कोणाच्या दारावर थापा मारल्या तर तुम्हाला ओळख विचारली जाते, पण आपल्या आदिवासी पाड्यांमध्ये तुम्हाला आधी पाणी, चहा दिला जातो आणि नंतर नम्रपणे विचारलं जातं, कोण तुम्ही? हे आदरातिथ्य आपल्या रक्तात आहे. आदिवासींनी नेहमीच आत्मसंरक्षणासाठी लढा दिला आहे, कुणावरही अत्याचार करण्यासाठी नाही. त्यांच्या इतिहासात कुणावरही हिंसा केल्याचं उदाहरण नाही.
मित्रांनो, आता वेळ आली आहे की आपण आपली विचारसरणी बदलली पाहिजे. आपल्या भाषा, संस्कृती आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या इतिहासाचा सन्मान केला पाहिजे. कारण आपला इतिहास केवळ एकोज ऑफ the forgotten म्हणजेच विस्मृतीचे प्रतिध्वनी न राहता भारताच्या गौरवशाली इतिहासातील एक महत्त्वाचा भाग बनला पाहिजे. पुढच्या भागात भेटूया एका नवीन कथेसोबत. तोपर्यंत जोहार, आपकी जय.